बेनाडी यात्रा जनरल अ गट 51,000 बक्षीस, प्रथम क्रमांक. सांगा बैलाचं नाव.
बैलाचं नाव फाकड्या.
फाकड्या. सचिन मधने दानोळी फाकड्या. त्याचं नाव?
राजा.
राजा. मालकांचं नाव?
शशी शेठ.
शशी शेठ बेळुंकी. गाडीवान?
शिवा कुरडू.
शिवादादा कुर्डू. बेनाडी यात्रा प्रथम क्रमांक आलेला आहे, 51,000 बक्षीस. बेनाडी 51,000 जनरल अ गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे प्रकाश पाटील व रवी पाटील यांचं पाखऱ्या म्हणजेच दानवाड काळं व अजित खोत घालवाड सोन्या म्हणजेच स्मार्ट सोन्या, बेनाडी जनरल गट द्वितीय क्रमांक. बेनाडी जनरल गट 51,000 द्वितीय क्रमांक अजित खोत घालवाड स्मार्ट सोन्या आणि दानवाड काळं द्वितीय क्रमांक, बेनाडी जनरल अ गट 51,000 बक्षीस. गाडीवान रावदादा पांडेगाव. किती आहे मला? पहिलाच ना? तिसरा. बेनाडी जनरल गट 51,000 बक्षीस, तृतीय क्रमांक शिवाजीबाजी मेटकरी यांचा सांगोला राजा व प्रमोददादा थोरात व सुजित वसगडे यांचा शूटर बैजा. बेनाडी जनरल गट 51,000 तृतीय क्रमांक. गाडीवान तुकाराम हुलगे.